छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो असलेला बॅनर फाडण्याचा प्रयत्न, जालन्यातील कन्हैयानगर भागातील घटना, एक जण ताब्यात. जालना शहरातील कन्हैयानगर भागात छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेला बॅनर फाडून सामाजिक भावना दुखावण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली, परंतु पोलिसांनी वेळीच कारवाई करून एकाला ताब्यात घेतल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दिली. जालना शहरातील कन्हैयानगर भागातील एका पोलवर लावण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचे बॅनर यांचे बॅनर अज्ञात व्यक्ती फाडण्याचा प्रयत्न करीत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यावर सदर बाजार पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई करून एकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. जालना शहरातील कन्हैयानगर भागातील ही घटना आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात देखील घेतलेला आहे. धार्मिक भावना दुखावून एकोपा टिकविण्यास बाधक कृत्य केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सदर संशयित आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात आली असून लोकांनी त्याच्या अफवा पसरवू नये असं आवाहन सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी केलंय.
अ, पोलीस स्टेशनला हजर असताना आपल्या पोलीस कर्मचारी यांच्या ग्रुपवर एक अ, व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात एक इसम, अंदाजे वीस पंचवीस वर्षाचा इसम छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो काढताना काढायचा प्रयत्न करत आहे आणि दुसरा इसम त्यास रोखण्याचा प्रयत्न करत आहे, असा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या अनुषंगाने अ, चंदनझिरा पोलीस स्टेशनची टीम आणि सदर बाजार पोलीस स्टेशनची टीम यांनी सदर आरोपीला शोध केला आणि त्यास ताब्यात घेतले असता त्याचे नाव विठ्ठल राजू जुंद्रे, वय पंचवीस वर्ष आहे असे समजले आणि त्यानं त्याबाबत अ, कबुली दिली की त्याच्याकडून असा प्रकार झालेला आहे. तरी समाजामध्ये एकोपा टिकवण्यास बाधक असे अस- केलेले कृत्य त्याच्याकडून घडल्याने आपल्याकडे सोमनाथ तुकाराम उबाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एकशे शहाण्णव व दोनशे नव्याण्णव बी एन एस प्रमाणे सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास त्यामध्ये चालू आहे.
अ, नागरिकांना काय आवाहन करायचं, कारण मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो.
नागरिकांना आवाहन असं करण्यात येत आहे की सदर इस्मावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि लोकांनीही त्याच्या अफवा न पसरवता समाजात शांतता राहील, एकोपा राहील याचा प्रयत्न करावा आणि कुणी अफवा पसरू नये अशी पोलीस पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.